नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण AI तंत्रज्ञानानं माइंड मॅप तयार करून दिला होता, त्या संदर्भातला व्हिडिओ पाहिला. आज आपण AI तंत्रज्ञानानंच व्हिडिओ तयार करून कसा दिला जातो या संदर्भातली माहिती जाणून घेऊ. यासाठी आपण सुरुवातीला Google Chrome open करू. Google Chrome open केल्यानंतर गुगलच्या या सर्च ॲड्रेस बारमध्ये आपण नोटबुक LM ही वेबसाईट सर्च करू. या ठिकाणी गुगल नोटबुक LM ही वेबसाईट दिसते आहे, याच्यावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी नोटबुक LMचा हा इंटरफेस आपल्याला दिसतो आहे. या ठिकाणी ट्राय नोटबुक LM हा एक टॅब आहे, या टॅबला क्लिक करू. या टॅबला क्लिक केल्यानंतर सुरुवातीला आपण सेटिंगमध्ये जाऊन मराठी लँग्वेज सिलेक्ट करणार आहोत. त्यासाठी सेटिंगवर क्लिक करून आउटपुट लँग्वेज यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं बाय डिफॉल्ट वेगवेगळ्या लँग्वेज तुम्हाला दिसतील. आता ही मराठी लँग्वेज मी सेट केलेली आहे, ती कशी सेट केली पहा. ह्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या लँग्वेज दिसत आहेत. तर या वेगवेगळ्या लँग्वेजमधून आपण मराठी ही लँग्वेज सिलेक्ट करायची. सिलेक्ट केल्यानंतर स्क्रोल बारनं थोडंसं हे खाली स्क्रोल करून घ्या आणि सेव्ह बटनावरती क्लिक करा. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मराठी लँग्वेज सेट होते. हे सुरुवातीला काम करून घ्या. त्यानंतर क्रिएट न्यू या टॅबला क्लिक करू. या टॅबला क्लिक केल्यानंतर ॲड सोर्सेस नावाची विंडो ओपन होते. या ठिकाणी जो ॲरो दिसतो आहे या ॲरोवर क्लिक करून आपल्याला ज्या प्रकरणाचा व्हिडिओ क्रिएट करायचा आहे ती PDF या ठिकाणी अपलोड करावी लागेल. आता आपण या ठिकाणी ॲरोवर क्लिक केल्यानंतर आपण ज्या ड्राईव्हवरती PDF तयार करून ठेवलेले आहे ती PDF या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. आता या ठिकाणी मी आठवी विज्ञानामधील धातू अधातू नावाचं एक प्रकरण आहे त्याची PDF या ठिकाणी तयार करून ठेवलेली आहे. इथं सिलेक्ट करतो आणि ओपन म्हणतो. त्यानंतर ओपन केल्यानंतर या ठिकाणी ती PDF या प्रकारे इथं ओपन झालेली आपल्याला दिसते आहे. धातू आणि अधातू गुणधर्म आणि उपयोग ही PDF या ठिकाणी अपलोड झालेली आहे. आता आपल्याला महत्त्वाचं काम काय करायचं आहे, व्हिडिओ क्रिएशन करायचं आहे आणि तेही आपल्याला AI करून देणार आहे, आपण काही करायचं नाही. फक्त या ठिकाणी व्हिडिओ ओव्हरव्ह्यू याला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा जनरेटिंग व्हिडिओ, म्हणजे आता ते AI tool आपल्याला या धातू अधातूचं व्हिडिओ जनरेटिंग करून द्यायला सुरुवात करत आहे. आता या ठिकाणी थोडासा वेळ लागणार आहे, कारण त्या PDFमध्ये किती तुमचा डेटा आहे, नेटचं स्पीड किती आहे यावर इथं व्हिडिओ क्रिएटिंगला वेळ लागणार आहे. थोड्या वेळात या ठिकाणी आपल्याला हा व्हिडिओ तयार झालेला दिसून येईल. पहा, या ठिकाणी धातू अधातू हा व्हिडिओ तयार AI तंत्रज्ञानानं दिलेला आहे. आपण प्ले करून पाहूया. या ठिकाणी प्ले नावाचं एक बटन आहे आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तो व्हिडिओ तयार झालेला दिसतो आहे. 7.49 मिनिटाचा आहे. आता हा थोडासा व्हिडिओ आपण काय करूया, मोठ्या विंडोमध्ये पाहूया, फुल स्क्रीनला. इथं क्लिक करू. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, हा व्हिडिओ तयार झालेला दिसतो.
आपल्या आजूबाजूला किती वेगवेगळ्या गोष्टी आहेत नाही का? कधी विचार केलाय की हे जग इतकं विविधतेने का भरलेलं आहे? म्हणजे बघा, एकीकडे चकचकीत वस्तू तर दुसरीकडे अगदी साधे निस्तेच दगड. या सगळ्यामागे ना एक मूलभूत विज्ञान आहे. चला तर मग आज तेच रहस्य सोपं करून समजून घेऊया. जरा
थोडासा पुढं व्हिडिओ घेऊया आपण.
गुणधर्म आहे वर्धनीयता. म्हणजे काय, तर त्यांना ठोकून त्यांचे पातळ पत्रे बनवता येतात. मिठाईवरचा तो चांदीचा वर आठवतोय किंवा सोनार
आणखीन थोडं पुढं घेऊ.
म्हणजे दान करतात आणि हा इलेक्ट्रॉन गमावल्यामुळे ते धनप्रभारित बनतात, ज्याला केटायन म्हणतात. याच्या अगदी उलट अधातूंचे अणू हे स्वीकारणारे असतात. त्यांची बाहेरची कक्षा जवळजवळ भरलेली असते आणि ती पूर्ण करण्यासाठी
आणखीन थोडं पुढं घेऊ आपण.
ही होतो. निसर्गात धातू तर आहेतच, पण माणसाने फक्त त्यावर अवलंबून न
अशा प्रकारे आपल्याला ह्या AI तंत्रज्ञानानं व्हिडिओ तयार करून दिलेला आहे. आता हा डाउनलोड करता येतो. या ठिकाणी डाऊन ॲरो दिसतो आहे, म्हणजेच तो डाउनलोड बटन आहे. यावर क्लिक करू आणि क्लिक केल्यानंतर या ठिकाणी व्हिडिओ डाउनलोड प्रोसेसिंग सुरू होत आहे. थोड्या वेळात तो व्हिडिओ डाउनलोड होईल. हे पहा, या ठिकाणी व्हिडिओ डाउनलोड झालेला आहे. आपण पुन्हा एकदा तो व्हिडिओ प्ले करून पाहूया.
आपल्या आजूबाजूला किती वेगवेगळ्या गोष्टी आहेत नाही का?
अशा
कधी विचार केलाय की हे जग इतकं विविधतेतच विज्ञानाची खरी मजा आहेत. पण हे सगळं घडतं का?
ओके
म्हणजे एक चमकदार
ओके, अशा प्रकारे AI तंत्रज्ञान आपल्याला व्हिडिओसुद्धा तयार करून देतं. हा व्हिडिओ आपण मुलांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा शाळेतील स्मार्ट TVवरती दाखवला, पॉज करून त्याचं आणखीन स्पष्टीकरण दिलं तर आपलं अध्ययन अध्यापन आणखीनच मनोरंजक होईल.
थोडक्यात सांगायचं म्हणजे की हे AI तंत्रज्ञान शिक्षकांना सक्षम बनवण्यासाठी उपयुक्त आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला भेट द्या. धन्यवाद.